तालीम सण आम्ही एकशे तीन वर्ष पूर्ण आमचं हे मंडळ येते ते आम्ही या वर्षी देखावा केला होता गौरक्ष मागच्या वर्षी आम्ही केला होता गव्यदेव देखावा केदारनाथ आणि आम्ही दरवर्षी लाटी आगीचे गोळे हे करून आम्ही उत्सव साजरा करतो झालेला एकशे तीन वर्ष पूर्ण झालेले आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हिंदेपुरा व्यायाम शाळेतर्फे एकशे तीन वर्षापासून गणेशोत्सवाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो अनेक गेल्या अनेक वर्षापूर्वी महाराण बुनरपुरा व्यायाम शाळेतर्फे महाराण प्रताप छत्रपती शिवाजी महाराज दादा टोपे झाशीची राणी यांचे देखावा साजरा साजरा करण्यात येत होता परंतु अनेक वर्षापासून या ठिकाणी धाडसाचे खेळ म्हणजे आगीचे गोळे चालविणे आगीचे ला लाटेकाटे फिरविणे असे अनेक प्रकारे या ठिकाणी धाडशीचे खेळ डाक दा, नागरिकांना दाखविण्यात ना आलेले नागरिकही मोठ्या उत्साहाने हा संदेप आम शाळेचे गणेश गणेश उत्सवची वाट पाहतात अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव या यांनाही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेला आहे असेच या प्रकारे अनेक झाडसांचे खेळही दाखवण्यात येते तसेच गुन्हे प्रवाह याम शाळेतर्फे अनेक वर्षापासून रक्तदान शिबिरंही घेण्यात येत येत आहे असे अनेक लोक लोकपयोगी कार्यक्रमही गुनिरपर्वाह याम शाळेतर्फे साकारण्यात आलेले आहेत आणि आज गणेशोत्सवाची मोठ्या प्रमाणात मिरवणूकही काढण्यात आली असून या ठिकाणी हजारो युवक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि तेही आनंद घेत आहेत